प्रेक्षक हो नमस्कार. ही कथा आहे साधेपणाची, किसनराव बाणखेले यांची. किसनराव बाणखेले सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार या पदावर काम केलेले लोकनेते. त्यांना भेटल्यावर कोणीही म्हणणार नाही की ते लोकप्रतिनिधी आहेत. किसनराव बाबूराव बाणखेले सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार या पदावर काम केलेले लोकनेते. त्यांना भेटल्यावर कोणीही म्हणणार नाही की ते लोकप्रतिनिधी आहेत. आमदार असूनही त्यांच्या पत्नी गोधडी विणून रोजगार हमी योजनेवर मजूर म्हणून अर्थार्जन करत असत. किसनराव अनेकदा रात्री उशीर झाल्यास चक्क बसस्थानकावरच मुक्काम करत. आता किसनराव बाणखेले आणि त्यांचा काळ गेला. आता राजकारण नव्या स्वरूपात आलंय. नव्या पिढीला बाणखेले यांची ही गोष्ट पटणार नाही, कारण एवढा साधेपणा जपणारा राजकारणी असू शकत नाही असे त्यांना वाटेल. पण ही कथा नाही तर सत्यकथा आहे. मंचरला जाताना तेथील घाटात ST पोहोचली. बाहेर जोरदार पाऊस पडत होता. हा कोसळता पाऊस पाहून माजी खासदार किसनराव बाणखेले यांची एका कार्यकर्त्याने सांगितलेली गोष्ट आठवली. खासदार बाणखेले पाबळ परिसरात होते. पावसात भिजत रस्त्याने निघालेले. पाठीमागून ST आली. त्यांनी बसला हात केला, पण चालक नवा होता. त्याने न ओळखल्याने गाडी थांबवली नाही. तोवर एका प्रवाशाने खासदारांना पाहिले. त्यानं बेल ओढली. बेल वाजल्याचे लक्षात आल्यावर वाहकाने मागे बघून विचारलं, कोणी बेल ओढली? मी. अहो अण्णा गाडीला हात करत होते. कोण अण्णा? आपले खासदार किसनराव बाणखेले. हा संवाद चालू होता. तोवर दार उघडून अण्णा आत आले. अरे पोरानू, मला पावसात भिजत तर ठेवता का, असं ते अगदी हसत हसत म्हणाले. गाडी न थांबवल्याचा राग नव्हता. अण्णा गाडीत आल्यावर वाहक आणि काही प्रवासी या अण्णा बसा बसा म्हणू लागले. रिकामी जागा पाहून ते बसले. खासदार किसनराव बाबूराव बाणखेले सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार या पदावर काम केलेले लोकनेते. एवढ्या पदावर काम करूनही त्यांनी सामान्य माणसासारखं आयुष्य जगलं आहे. म्हणून आज त्यांच्या जगण्यातील अनेक प्रसंग हे कथा बनले. 1972 साली बाणखेले यांचा तालुकाही दुष्काळाच्या झळा सोसत होता. लोकांवर उपासमारीची वेळ आलेली. लोकांना काम मिळावे म्हणून दुष्काळी कामे सुरू केली होती. या कामावर गरजू लोकांसोबत त्यांचे कुटुंबही होत आहे. आमदारांच्या पत्नी मथुराबाई कामावर होत्या. एका आमदाराची पत्नी दुष्काळी कामावर आहे ही आज मोठी बातमी होऊ शकते. पण आमदार किसनराव आणि तिथल्या लोकांना यात काही विशेष वाटत नव्हतं.
जसे किसनराव वेगळे वाटत नव्हते तशा त्यांच्या पत्नी कामावर आहेत यात लोकांना आश्चर्य वाटलं नाही. एकदा मी बाणखेले यांच्या घराजवळ गेलो होतो तेव्हा मथुराबाई तांदूळ निवडत बसल्या होत्या. काम करतात त्या माझ्याशी बोलत होत्या. नवऱ्याबद्दल बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर कौतुकाचे भाव होते. माझी पहिली पोरगी जन्मली तेव्हा ते मॅट्रिकची परीक्षा पास झाले. त्या वर्षीच त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. तेव्हापासून त्यांचं घराकडे लक्ष कमी झालं. कधीतरी घरी यायचे, माणसं कामं सांगायची, हे त्या माणसांसोबत गेलेच म्हणून समजा, असं त्या सांगत होत्या. सुरुवातीला त्रास झाला, मला राग यायचा, पण माझ्या लक्षात आलं की या माणसावर रागावले तरी यांच्यात काही बदल होणार नाही. घर खर्चासाठी मी गोधड्या शिवू लागले. आमदार म्हणून त्यांना जो पगार मिळत होता त्यातील ते आम्हाला काही देत नव्हते, तो लोकांसाठी खर्च करत. किसनराव बाणखेले घरी येत नव्हते तर राहायचे कुठे असा प्रश्न पडतो. मुंबईवरून उशिरा पुण्याला आलेले बाणखेले हे शिवाजीनगरच्या बसस्थानकावर धोतर पांघरून निवांत झोपलेले अनेक वाहकांनी पाहिले आहे. सकाळी चालक वाहक त्यांना उठवायचे, तिथे चहापाणी पिऊन अण्णा पुढच्या प्रवासाला जायचे. मंचरचे बसस्थानक तर त्यांचे कार्यालय असल्यासारखं होतं. उशिरा आल्यावर तिथंच त्यांचा मुक्काम असायचा. पिशवी उशाला घेऊन अण्णा झोपलेले असायचे. जेव्हा आमदार मतदारसंघाच्या दौऱ्यावर निघाले तेव्हा ते सायकलीने जायचे. कार्यकर्त्याच्या घरी त्यांचा मुक्काम. लसणाची चटणी आणि बाजरीची भाकरी खायला मिळाली तरी आमदार साहेब खुश. भेटीगाठी घेत आमदारांचा दौरा व्हायचा. खिशात एक छोटी वही, त्यात ते लोकांच्या अडचणी लिहून घ्यायचं, ते प्रश्न सोडवायचे. जेव्हा ST आली तेव्हा ते STने जाऊ लागले. नंतर त्यांनी स्कूटर घेतली. पुढे लोकांनी त्यांना वर्गणी काढून जीप दिले. ते स्वतः गाडी चालवायचे. जाताना लोकांना बसवून घेऊन जायचे. सुलतान नावाचे कार्यकर्ते भेटले. ते सांगू लागले, मला कोणीही नव्हतं, मी अनाथ होतो. मी जुन्नरच्या अनाथाश्रमात 12वीपर्यंत शिकलो. 12वी झालो आणि मला ST खात्यात नोकरीचा कॉल आला. मला राजकीय नेत्यांच्या शिफारशीची गरज होती. मला एक जणांनी किसनरावांचे नाव सांगितले. त्यांना मी पाहिलेलेही नव्हतं. मी जुन्नरवरून त्यांना भेटायला मंचरला आलो. एका दवाखान्याजवळ आलो. तिथे एक माणूस उभा होता. मी त्यांना विचारलं, मला आमदारांना भेटायचं आहे, काय काम आहे? आमदारांना भेटायचं आहे, मीच आमदार आहे. मग मी त्यांना माझी सगळी परिस्थिती सांगितली. ते म्हणाले, 10 मिनिटे थांब, मी आलोच. ते गेले आणि 10 मिनिटांत परत आले. त्यांच्या अंगावर आता जरा चांगले कपडे होते. ते कपडे बदलायला गेले होते. मग आम्ही दोघे ST स्टँडवर आलो. गाडीत बसलो. मला ते म्हणाले, मला तिकीट नसतं, तुझं तिकीट तू काढ. माझ्याकडे मोजकेच पैसे होते. पुण्याला जावं लागेल हे मला माहीत नव्हतं.
त्यामुळे मी गोंधळलो होतो. त्यांनी माझ्या देहबोलीवरून ओळखलं. ते वाहकाला म्हणाले, याला एसटीत नोकरी लावायला निघालोय, तिकीट दे त्याला एक. मग वाहकाने मला तिकीट दिले. आम्ही दापोडीत उतरलो. मी आणि आमदार भर उन्हात ST कार्यालयात चालत गेलो. तिथं साहेबांच्या केबिनमध्ये गेल्यावर आमदारांनी डायरेक्ट साहेबांचे पाय धरले. अहो आमदार साहेब, असं काय करता, आम्हीच तुमचे पाय धरायला पाहिजेत. आमदार त्या साहेबांना म्हणाले, साहेब काहीही करा, या पोराला नोकरीवर घ्या, त्याला कोण नाही, आपण मदत करा साहेब. काही दिवसांतच मी नोकरीत रुजू झालो. माझ्यासारख्या अनाथ पोराच्या आयुष्यात किसनराव अण्णा आले. माझं जीवन बदललं. बाणखेले यांचे जावई बबनराव साकोरे यांनी बाणखेले आमदार असतानाच मुंबईतला एक प्रसंग सांगितला. आम्ही दोघे मुंबईला गेलो. मुक्कामासाठी आमदार निवासस्थानातील त्यांच्या खोलीकडे गेलो. खोलीचं दार उघडलं. आत बरेच लोक झोपले होते. जागा मिळेल तिथं लोक झोपले. गर्दीत त्यांनी थोडी जागा शोधली. मला म्हणाले, तुम्ही तिथं झोपा, मी इथं झोपतो. मी त्यांना म्हणालो, तुम्ही खाली झोपू नका, बेडवर झोपा, मी उठवतो यांना. ते लगेच म्हणाले, नको, झोप लागलेल्या माणसाला उठवू नका. क्रमशः पुढील भाग दुसऱ्या भागात.